महाडोळे, माधवराव पोळे, मोहन गुंडेचा, आपल्या इथे बरेच जुने कार्यकर्ते आहेत. मी ज्यावेळी पंचवीस तीस वर्षापूर्वी यायचो तेव्हा नेहमी यांच्या घरी जायचो. जिल्ह्याचे सरचिटणीस आणि राजूरकर डॉक्टर संदीप धोने, शिवसेना, राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी सर्व पक्षाचे, आवाज नाही येत आहे का? सर्व पक्षाचे सन्माननीय नेते मंडळी आणि उपस्थित माझ्या बांधवांना आणि बहिणींना, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या निवडणुकीमध्ये या उमेदवारांच्या भविष्यापेक्षा आपल्या सगळ्या जनतेचं भविष्य निश्चित होणार आहे. कारण आपल्या देशाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं. जवळपास काँग्रेस पक्षाला राज्य करण्याची संधी मिळाली. या साठ वर्षामध्ये ग्रामपंचायत काँग्रेसची होती, जिल्हा परिषद पंचायत समिती काँग्रेसची होती, नगरपालिका महानगरपालिका काँग्रेसच्या होत्या आणि दिल्लीत मुंबईमध्ये राज्य काँग्रेसचं. बैलजोडे होते, लोकांनी बैलजोडीवर ठप्पे मारले. मग पंजा आला, मग गायवासरू आला, मग पंजा आला. काँग्रेसच्या अनेक पार्ट्या झाल्या, परंतु या साठ वर्षाच्या इतिहासामध्ये आपल्याला
Voice call from Durgesh Renewal on SIM SIM one.
मिळालं. शिक्षकाचा अर्धा पगार अर्धा पगार आम्ही म्हणून प्राथमिक शाळा उघडल्या आणि खऱ्या अर्थाने या देशामध्ये विकास झाला म्हणून काँग्रेसने बोट ठोकली. ज्यावेळी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी आपल्या देशामध्ये अनेक गावाला जाण्याकरता रोड नव्हते, लोकांना गावात प्यायला पाणी मिळत नव्हतं. दोन्ही होतं तर विद्यार्थी नव्हते आणि तिन्ही होतं तर शिक्षण नव्हतं. दवाखान्याची हालतही अशीच होती. डॉक्टर होते तर नर्स नव्हती, डॉक्टर आणि नर्स होती तर औषध नव्हतं, दवाई नव्हती आणि तिन्ही होतं तर कोण मरायला जाईल अशी दवाखान्याची हालत होती.
मी त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर साली कर्ज काढून डेअरी सुरू केली. सहा गाई घेतल्या, दोन म्हशी घेतल्या. मी कॉलेजमध्ये शिकत होतो त्यावेळी. पण गावामध्ये व्हेटरनरी डॉक्टर होता. पण जेव्हा गाय गरम होती तेव्हा सांड थंडा पडत होता आणि जेव्हा सांड नव्हता तेव्हा डॉक्टर गायब पडत होता. शेवटी पूर्ण गाई म्हशी विकून टाकल्या आणि डेअरीचा बँड बाजा. काँग्रेसने कधी गावाच्या शेतकऱ्याच्या विकासाचा विचारच केला नाही. स्टील प्लांट टाकले, भिलाईला स्टील प्लांट टाकला, देशात मोठे मोठे स्टील प्लांट टाकले, विमान वाहतूक सुरू केली. खरं म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये सरकारी गुंतवणूक करण्याची आवश्यकता नव्हती त्या क्षेत्रात केली. या ठिकाणी राजाभाऊंना, अण्णासाहेबांना आठवत असेल की ज्यावेळी प्रायव्हेट एअरलाईन्स नव्हती तेव्हा नागपूरवरून इंडियन एअरलाईन्सचं विमान मुंबईला जायचं. त्यावेळी अकरा हजार आणि बारा हजार रुपये तिकीट होतं. जेव्हा प्रायव्हेट एअरलाईन्स सुरू झाल्या तर साडेतीन आणि चार हजार रुपयापर्यंत तिकीट आलं. सरकारने एअर इंडिया चालू केलं. एअर इंडियाने नव्वद हजार, पण या गावात रस्ते जाण्याकरता रस्त्याची योजना मात्र तयार नाही केली. मी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये मंत्री झालो त्यावेळी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, मुंबई पंचावन्न उड्डाण पूल, वरळी बांद्रा.